Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस तालुक्यातील आमणापूर येथे आज गुरूवारी भावईउत्सव, रंगणारा 12 बलुतेदारांचा खेळ. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे भावईउत्सव हा 12 बलुतेदारांचा खेळ आज गुरूवारी संपन्न होत आहे. यंदा भावईउत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा होणार आहे. पूर्वी ग्रामीण भागात ज्येष्ठ अमावस्येपर्यंत शेतकरी पेरणी व शेतीची कामे उरकून निवांत असत व इतर 12 बलुतेदारांनाही फारशी कामे नसत. या खेळाच्या माध्यमातून धान्य व वर्गणीच्या स्वरूपात बैत गोळा करून ते मानाप्रमाणे 12 बलुतेदारांमध्ये वाटले जाते. सध्या पिसुळा काढणे व जोगाजोगणीची शर्यत हे दोनच खेळ सुरू होते. काही हौशी तरुणांकडून गेल्या वर्षीपासून सोंगे काढणे हा खेळ पुन्हा सुरू करण्यात आला आहे. भावई या खेळाची सुरुवात दिवा काढणे या प्रकाराने होते. महादेव मंदिरात भावकाईच्या मूर्तीसमोर गतवर्षी मातीच्या भांड्यात घालून कणकीचा दिवा पुरलेला असतो. याखाली दोन नाणीही ठेवलेली असतात. हे उकरून काढल्यावर त्यात जो कीटक निघेल त्यावरून यावर्षीच्या पावसाचा अंदाज समजतो. जर बेडके किंवा पांढरा गाढव किडा निघाला तर हंगामात जास्त पावसाची शक्यता असते, तर कोष्टी निघाला तर कमी पाऊस, तर वाणी किडा निघाला तर मोजून मापून म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस असतो. यामध्ये सध्या जी नाणी उपलब्ध आहेत ती तांबडा 1 पैशाची असून एक नाणं कैलास कुंडलिक व्यंकट पाटील तर दुसरे नाणे कैलासवासी तुकाराम आंबोजी पाटील यांचे आहे. सकाळी महादेव मंदिरात 12 बलुतेदारांची बैठक जमल्यावर जुना दिवा काढतात, तसेच नवा दिवा बनवतात. याचवेळी जोगना जोगणी कोण होणार हे ठरते व तो कणकीचा दिवा मानाच्या कुलकर्णींच्या घरी वाजत नेतात. यानंतर पिसुळा काढला जातो. पिसुळा परीट व न्हावी समाजाचा असतो. कमरेला घुंगुरमाळ व लिंबाचा पाला अडकून अंगाला पांढरा काळा रंग फासून दारोदारी उंबरट्यावरचा तांब्या लवंडत व पानसुपारी दक्षिणा उचलत हा पिसुळा गावभर फिरतो. तो प्रत्येक दारात लिंबाचा पाला टाकतो. पिसुळा म्हणजे देवीचे हेर. संध्याकाळी जोगना जोगणी शर्यतीचा मुख्य कार्यक्रम असतो. जोगण्याचा मान न्हावी समाजाला तर जोगणीचा मान कुंभार समाजाकडे असतो. तर सर्व बलुतेदार काट्या कुऱ्हाडी व तलवार घोड्यासह शस्त्रसज्ज असतात. सामाजिक एकतेच्या उद्देशाने प्रत्येक पोटजातीस एक विशिष्ट जबाबदारी देऊन या खेळात समावेश केल्याचे दिसते. या लोकोत्सवानिमित्त घरोघरी पुरणपोळी करून नवे पै पाहुणे बोलवले जातात. तसेच शर्यत पाहण्यासाठी परिसरातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित असतात.